मोदी सरकारमध्ये आता eknath shinde यांची शिवसेना आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी यांना सुद्धा स्थान मिळणार का, अशी चर्चा आता सुरू लागली आहे. खरं तर कालच आपण पाहिलं की नरेंद्र मोदी हे आता येत्या 8 जूनला पंतप्रधान पदाची शपथ घेणार अशी एक शक्यता वर्तवण्यात येते आहे आणि तशा चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात रंगू लागलेल्या आहेत. तर नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलेला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे हा राजीनामा सुपूर्द करण्यात आला आणि त्यांनी सुद्धा या मंत्रिमंडळाचा राजीनामा स्वीकारलेला आहे आणि यापुढे आता नवं सरकार स्थापन होईपर्यंत नरेंद्र मोदी हे काळजीवाहू पंतप्रधान असणार आहेत. पण असं जरी असलं तरी एनडीएने सुद्धा या लोकसभा निवडणुकीत बहुमत मिळवलेलं आहे आणि त्यामुळेच आता एनडीए कडून सत्ता स्थापनेचा दावा करण्यात येणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी हे येत्या 8 जूनला तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेणार असल्याची शक्यता आहे. तशी माहिती सध्या आपल्याकडे मिळते आहे. विशेष म्हणजे यावेळी या मोदी सरकारमध्ये शिंदे गट आणि ajit pawar गटाला सुद्धा स्थान मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ही तशी दाट शक्यता आहे, कारण तशा चर्चाच आता सुरू झालेल्या आहेत. खरं तर लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर दिल्लीत आता सत्ता स्थापनांसाठीचा वेग सुरू झालेला आहे, वेग आलेला आहे आणि तशा घडामोडी सुद्धा आता या काही दिवसांमध्ये म्हणजे निकाल लागल्यानंतरच्या 2 दिवसांमध्ये घडताना पाहायला मिळतात. बुधवारी संध्याकाळपर्यंत तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी हे पंतप्रधान म्हणून शपथ घेणार आणि मोदी सरकारच पुन्हा बनलं जाणार हे निश्चित झालं आणि त्यानंतर पुन्हा आता मंत्रीपद नेमकं कोणाकोणाला मिळणार, मोदींच्या मंत्रिमंडळात कोणाकोणाला संधी मिळणार यासाठी सुद्धा अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या वाट्याला काय येणार अशी ही शक्यता वर्तवण्यात येते किंवा तशा उत्सुकता आता महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा लागलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknath shinde आणि महाराष्ट्रातले जे विजयी खासदार आहेत हे आज दिल्लीला जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तर ajit pawar हे सुद्धा पुढच्या काही दिवसात दिल्लीला जाणार असल्याचं सांगण्यात येते. दरम्यान सध्या अशी जी चर्चा सुरू झाली आहे ती अशी की शिवसेना eknath shinde गटाला तसंच राष्ट्रवादी ajit pawar गटाला सुद्धा या मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे. शिंदे गट आणि ajit pawar गटाला मंत्रिपद दिलं जाणार आहे आणि यामध्ये शिवसेनेला 2 तर राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाला 1 मंत्रिपद मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
यामध्ये जे शिंदे गटाला जे 2 मंत्रिपद दिले जाणार आहे त्यामध्ये एक मंत्रिपद हे कॅबिनेट मंत्रिपद असणार आहे, तर दुसरं राज्य मंत्रिपद दिलं जाऊ शकतं असं सांगण्यात येत आहे. तर ajit pawar गटाला मात्र एकच मंत्रिपद मिळणार आहे अशा चर्चा तरी सध्या सुरू झालेल्या आहेत. मात्र जोपर्यंत हे सरकार स्थापन होत नाही आणि मंत्रिमंडळाची स्थापना होत नाही तो त्याशिवाय आपल्याला हे चित्र स्पष्ट होणार नाहीये. कुठेतरी याच पार्श्वभूमीवर आता ajit pawar हे सुद्धा ऍक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर लोकसभा निवडणुकीसाठी ajit pawar गटाला ज्या 4 जागा मिळाल्या होत्या त्यापैकी केवळ एकच जागा ajit pawar गटाला जिंकता आलेली आहे. त्यामुळे मोठा पराभव राष्ट्रवादी फुटीनंतर हा पाहायला मिळतोय आणि त्याचा राष्ट्रवादी फुटीचा फटका सुद्धा ajit pawar गटाला बसताना पाहायला मिळतोय. पण तसं असलं तरी या निकालानंतर मात्र ajit pawar हे ऍक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळते. कारण ajit pawar यांचा जो निवासस्थान आहे देवगिरी हा बंगला, इथं आता बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे. प्रमुख नेत्यांच्या बैठका वाढलेल्या आहेत आणि या बैठकीला राष्ट्रवादीच्या ajit pawar गटातले जे प्रमुख नेते आहेत त्यांच्या बैठका घेतल्या जाणार आहेत असं सांगण्यात येते. आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रात सुद्धा या ajit pawar गटाला स्थान मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.